ठीक ठीक.
हा ऋतिक आहे शाळा.
अकरावी झाली.
हा
अकरावी.
स्पायसी सेम कोल्हापुरी मिसळ.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या व्लॉगमध्ये. तर आज आहे सुट्टी आणि सुट्टी असली का व्लॉग येणारच आणि डेली असा व्लॉग येणार सुट्टीच्या दिवशी. तर आता मी जे उभं आहे ना, हे सेंटरला उभं आहे देव रोडला. तर मला जायचं होतं मिसळ खायला, कारण पुण्यामधल्या बऱ्याचशा आउटलेटला मी गेलो आहे. बार्बिक्यू झालं, नेवाडे मिसळ झाली, परत धक्का मिसळ झाली, बरेच असे आउटलेट आहे. आणि परत एक आउटलेट आहे, म्हणजे आम्ही कोविडच्या मध्ये पर्वतीला गेलो होतो, तिकडे टिळक रोडला जोगेश्वरी मिसळ म्हणून आहे, ते आउटलेट तिथं होतं. आणि तिथे आम्ही जेवण केलं, तिच्या आधी जेवण केलं आणि जेवण केल्यावर पण ती मिसळ खाल्ली, कारण का ती मिसळ एकदम भारी होती. त्यामुळे बरेचदा असं वाटत होतं की या साईडला ते आउटलेट झालं पाहिजे. आणि फायनली ते आउटलेट आपल्या मुंबई पुणे हायवेला झालेलं आहे. त्यामुळे त्यामुळे म्हटलं आज सुट्टी आहे आणि तिकडे व्हिजिट करून यावं. तर तिकडे जायचं आहे आता, तर बघूया. आणि एक फ्रेंड्स पण येतोय, तर बघूया तिकडे जाऊया आणि एक्सप्लोअर करूया मस्तपैकी. आणि मिसळ म्हटलं काय नेहमीच आपल्याला असं पुण्याची आठवण येते. बऱ्याच ठिकाणी आउटलेट आहे पुण्यामध्ये आणि या मिसळची खासियत काय आहे ते बघू आपण. तर चला निघूया मग आता.
ठीक ठीक.
हा ऋतिक आहे शाळा.
अकरावी झाली.
हा अकरावीला आता, मग आता अकरावी नंतर बारावी करायला लागेल ना?
अकरावी झाली. बारावी म्हणजे गेलो.
हा
तर बारावीला गेलो.
गेलाय का? कुठलं मीडियम?
हे- हे- इंग्लिश.
इंग्लिश मीडियमला. मग आता हे पण करतोय? अरे बापरे, भारी आहे राव. मग मग आता तिकडे लक्ष द्यायला लागेल, बारावी आहे आता. अरे अच्छा सुट्टी आहे, मग अभ्यास तर करायला लागेल ना.
उन्हाळा आहे ना म्हणून. हा.
बारावी माहिती आहे ना तुला कशी असते, बारावी स्ट्रॉंग असते, त्या सायन्सला असतील ना, कॉमर्सला आहे.
कॉमर्स.
अरे बापरे, भारी आहे मग. मित्रांनो, तुम्ही जर सेंट्रल आला म्हणजे या रोडला रावेतला एक रोड जातो आणि एक जातो पुण्याला. तर या साईड या रोडला एक आउटलेट आहे बघा, नीराचं, नीरा सरबत वगैरे सगळं मिळतंय. आणि इथं नक्की भेट द्या. तो छोटा मुलगा आहे, जास्त वय नाही आहे त्याचं, पण त्यांनी या वयात काम करायला नाही पाहिजे, एज्युकेशन करायला पाहिजे. पण काय करा, उपाय नसतो कधी कधी, तो काम करावं लागतं. तो स्टॉल चालवतो आणि नक्की त्याला भेट द्या.
तर मित्रांनो, त्या आउटलेटला नक्की या. देवरोडला आहे, देवरोड सेंट्रलला नक्की या. आणि मस्तपैकी थंडगार नीरा आहे, नीरा आहे आणि कोकम आहे, पिऊन जा. मित्रांनो, फायनली पोचलो मी जोगेश्वरी मिसळला आणि बॅक साईडला बघताय तुम्ही, बऱ्यापैकी क्राऊड आहे इथे. पण आत्ता विषय काय झाला तर सहा पाच सहा दिवस झाले इथे आउटलेट चालू होऊन आणि जी प्रसिद्ध मिसळ आहे, जी स्पेशल मिसळ आहे, म्हणजे केसनंदची स्पेशल मिसळ जोगेश्वरी मिसळ, ती मिसळ नाही आहे आता, कारण का चार पाच दिवस झाले आउटलेट चालू होऊन. तर आता आम्ही खाणार आहे साधी मिसळ आणि दोन ताट सांगितलेले आहे. तर होईल काही दिवसांनी, एक महिन्याने किंवा पंधरा वीस दिवसांनी ती जे स्पेशल मिसळ आहे तिची खासियत वेगळी आहे आणि ती चालू होणार. तर बघूया, साधी मिसळ घेतली आम्ही, ती मिसळ आता पहिले खातोय आणि जरा ॲटमॉस्फिअर इथला आहे ना तुम्हाला दाखवतोय. तो कोण आहे? <laughs> माझा मित्र आहे निलेश, आणि खास तो चिंचवडला चिंचवडला काम होतं, चिंचवडून त्याला इकडे बोलावलं आणि राहायला इकडे शिरगावलाच आहे. तर म्हटलं बघू आणि इथं मिसळ पण खाऊ आणि शिरगावला पण जाऊ. आणि आज गुरुवार आहे त्या निमित्ताने. काय मग निलेश? <laughs> मित्रांनो, मिसळ खायला आलो, पण आत्ता काय जे आहे मिसळच्या आउटलेटचं जे किचन आहे ते आपण जरा एक्सप्लोअर करूया, कारण पहिले किचनची स्वच्छता काय आहे ते बघायला पाहिजे. कोण दाखवा. <laughs> सध्या जरी जरा मेसी आहे, कारण का चार पाच दिवस झाले आणि हे आउटलेट चालू झालं आहे. सध्या मेसी आहे आणि काही दिवसांना बरीच इम्प्रूव्हमेंट होईल. आणि दादा, हे आपलं आहे ना, हे आपल्या जोगेश्वरी मिसळचे आउटलेटचे मालक आहेत. काय म्हणतात दादा?
अनिकेत राऊत.
अनिकेत राऊत ना? बरेच पाच सहा दिवस झाले ना चालू होऊन. कारण मित्रांनो एक इन्सिडेंट पण झाला आहे याच्या आधी, कारण काय यांचं आउटलेट
बायकरसाठी एक पॉईंट झालाय चांगला.
कशामुळे पण आउटलेट कशामुळे त्याच्या आधी मोडलेलं होतं?
हां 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 कळलं आहे आम्हाला, ते बरेच लोक सांगत होते त्यामुळे झालं आहे. पण फायनली चालू झालं आहे आता. आणि हे बघा, काय म्हणता विनोद ना, तुमचं नाव काय? हां, मारुती. मारुती. सध्या तरी आता मेसे ते स्पेशल मिसळ नाही आहे ना आता सध्या? नाही ना? कधी चालू होईल? दोन चार दिवसात ना? ओके ओके ठीक आहे. आणि आणि उमेश का? Okay okay. हां हां सकल येतो, सकल होतो. आणि तुमचं नाव काय? हां, शुभम. तुमचं काका? सुरेश. मित्रांनो, हा सगळा एवढा मोठा स्टाफ आहे इथं, कारण का अजून चार पाच दिवस झाले मिसळ चालू होऊन, तर अजून याचं जे स्वरूप आहे अजून वाढणार आहे. त्यामुळे बराचसा असा स्टाफ आहे, त्यांना पण भारी वाटलं आता ब्लॉग आल्यावर, तर नक्की आपल्या चॅनलला येतील ते. तर इकडे काही नाही ना? हे बघा हे बघा हे बघा, हे कोण आहे म्हणता? आमचे सुधीर मांजरे. आणि फायनली मिसळ आली, मिसळ आलेली आहे. आणि आमचे सुधीर मांजरे बघा, वाव म्हणतात, वाव. अरे सुधीर, मिसळ कशी आहे?
मिसळ खूप झकास आणि एकदम तिखट आहे.
<laughs> जण काय निलेश?
दणका. एकदम स्पायसी, सेम कोल्हापुरी मिसळ.
<laughs>
म्हणजे तुम्ही एकदा अवश्य भेट देऊ शकता आणि ट्राय करू शकता. मिसळ एकदम अं, आता मी पिंपरी चिंचवडला खाल्लेली आहे, त्यापेक्षा बेटर ही आहे, बेस्ट आहे.
ओके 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 मित्रांनो, आपला रिव्ह्यू भेटला आहे मित्राकडनं, कारण का खास मी त्यांना दोघांना बोलावलं आहे आणि बघूया आता मी पण खातोय.
दादा.
सो फायनली मित्रांनो मिसळ खाऊन झाली आणि काय म्हणतो निलेश, मिसळ कशी होती?
एकदम छान होती, मला तर खूप आवडली.
हां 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 हां
इव्हन तुम्ही पण भेट देऊ शकता, इव्हन वेगळं काहीतरी ट्राय करू शकता.
कारण आत्ता हां कारण निलेश आत्ता चिंचवडमध्ये होता, तिकडे पण म्हटलं तो मिसळ खाल्ली आणि त्याच्यापेक्षा डिफरंट मिसळ खायला भेटली आणि स्पायसी आहे खूप. तर साधी मिसळ जी आहे ते ऐंशी रुपयाला आहे आणि स्पेशल मिसळ अजून चालू झाली नाही आहे, ती होईल पाच सहा दिवसांनी आणि तिची प्राईस एकशे चाळीस रुपये आहे. नक्की तुम्ही या जे मागं आहे जोगेश्वरी मिसळ आउटलेटला मुंबई पुणे हायवेला आहे आणि नक्की भेट द्या. आणि असेच सुट्टीच्या दिवशी आपले व्हिडिओ येत राहील, कुठले पण असो, ट्रेकिंग असो की Food Food फूडवरती असो, असे व्हिडिओ येत राहील. तर नक्की या आउटलेटला भेट भेट द्या. आणि जराफार आता नवीन चालू झालं आहे, जसं जसं आता वेळ होईल एक दोन महिन्यांनी पुरवता येईल आणि ती स्पेशल मिसळ जी आहे ती परत चालू होईल इथं. आणि चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.